Bharatiya Janata पक्ष कोणतीही निवडणूक सहज घेत नाही. त्यासाठी भाजपचं पूर्वनियोजन किमान वर्षभर सुरू असतं. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी वर्षभरच आता शिल्लक आहे. अशातच कोल्हापूर जिल्हा लोकसभेची जबाबदारी ज्योतिरादित्य शिंदे यांच्यावरती टाकण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर अलीकडे केंद्रीय मंत्री शिंदे यांचे कोल्हापूर दौरे वाढले आहेत. या दौऱ्यादरम्यान ते कोल्हापूरकरांच्या जाणीवपूर्वक मिसळताना दिसून येत आहेत. गत दौऱ्यावेळी वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथे मराठीत भाषणाची सुरुवात करत त्यांनी कोल्हापूरकरांची मने जिंकली होती. त्यानंतर आता 2 दिवसीय कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावरती ते आहेत. यावेळीही त्यांनी बसर्गे येथे हलगीचा ठेका धरत लेझीम खेळली आणि यानंतर आता हळदी तालुका करवीर येथे बैलगाडीतून प्रवास करत विकास कामाच्या ठिकाणी ते पोहोचले. तर प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या नंदवाळ येथे गळ्यात वीणा घेत केंद्रीय मंत्री शिंदे हे सामील झाले. मात्र यावेळी अधिक चर्चा होती ती खासदार धनंजय महाडिक आणि भाजप नेते समरजित घाटगे यांच्या सहभागाची. त्यामुळे या निमित्तानं भाजप मतदार राजाला जिंकण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्नात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती देखील भाजपचं मिशन 2024 याची चर्चा नेटकरी आता जोरात वर्तू लागले आहेत. Bureau office, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.